झाली तयार आपली अंड्याची भाजी तयार. कसा मस्तपैकी बघा अंडी त्यात उकळीमध्ये शिजते ती. आणि ह्यांनी काढायला चालू केलंय आता भाजी ताटा पिलटीमध्ये.
या जेवायला अंड्याची भाजी आणि भात सोप्या पद्धतीनं.
सोप्या पद्धतीने, एकदम सोप्यातल्या सोप्या पद्धतीने म्हणलं तर चालेल. आणि ह्यांनी केलेला जुगाड तुम्हाला कसा वाटला, न वेस्ट घालवता, कमेंट करून नक्की सांगा बरं का. काय मग खायला बोलवती काय बया? आणि पप्पाला?
पप्पाला नको.
नको. आणि पप्पाचं काय चालू आहे? पप्पाचं चालू आहे अंड्याचं कालवण करायला. बघा लेकरू सांगतो या. होय व?
सवळाय चालू आहे ती.
चालू आहे ती काय?
टरफल काढली पाहिजे ती.
घरच्या कोंबडीच्या आहे ती काय की?
घरच्याच कोंबडीच्या येतील काय विकत आणतोय मी.
आणि होय होय, दमला नाही का तुम्ही मटण खाऊन? बोकडाचं अजून अंड्याचं घातलं शिजायला.
अगं पाऊस पडायला लागले.
मग पावसाचा आणि अंड्याच काय विषय?
अंड्यात उष्णता असते.
म्हणून होय. बर. आणि तिकडं कडत काय तांदूळ येतं काय?
अंड कडे हा तांदूळ आहेत.
हां, मग काय भात आणि अंड्याचं कालवण नाही काय?
हा, भात आणि अंडी याच्यात कालवण खायला.
कालवण काय मी करणार नाही, तुमच्या तुमच्या हिशेबानं करा आणि मला पण करून घाला हो.
नको.
का ग नको? तुझ्या पप्पाला
नको, तो आंबा खा.
तू आंबा खा.
अगो भयो, मी आंबा खाऊन पप्पाला खाऊ दे काय? ए काय आम्हाला अंडी चावत नाही ती काय?
नाही चावत आहे ना ताई.
कसा मेळ लागलाय दोघांचा, एक म्हणताय अंडी खाऊ नको, एक म्हणताय आंबा खा. आणि हो गुरखाई भूक लागली या.
हा.
किती टायमिंग झाले या?
आता तर टायमिंग लय झाले थोडं टायमिंग.
मम्मी बालाला जातो.
थोडंच टायमिंग आहे. आपण गावाकडचं आहे, जेवायला म्हणलं की 1 1.5 2 असं टायमिंग हाय.
मम्मी बालाला दाखव की. मम्मी बालाला दाखव.
सगळी कामं केल्याशिवाय काय जेवण आहे? ते करड खेळते ती बघा कशी उड्या हाणते. हिला किती मजा वाटते या.
बाळ उड्या मारते ती दोन दोन.
आंबा गोड आहे ग.
काय म्हणायचं पप्पा त्यांना?
आंबा काय म्हणायचं? नाव ठेवी तू काय म्हणायचं?
काय म्हणायचं सांगा की बाबा.
सुनी, सुनीन बड्डे.
काय म्हणायचं?
नाही नाही, खंड्यान सोनी म्हणायचं.
खंड्यान सुनी आहे काय?
हा, भांड्या नग.
खांद्यावर ठेवून.
जनावरांवर लय प्रेम आहे होतायचं, लय बरोबर बोलती पती काय बंड्या
खांद्यावर ठेवून. खांद्या. खांद्या.
खंड्या खंड्या.
खांद्या खांद्या.
खंड्या. हो.
खंड्यान सोनी.
वा वर का पटापटा करा भाजी.
होय होय.
असा बेत चालाय बघा नुसता. ही हाय मुंडीचा रसा बघा.
ए,
मुंडी शिजवून घेतली होती, त्याच्यातनं रसा उरला होता. कसला भारी रसा आहे बघा. मला म्हणलं अगं वेस्ट कशाला घालवती, त्यातच आपण जुगाड करू म्हणून हे बघा ही अंडी शिजवून घेतली ती. त्याला काप मारायचा आलाय कारण रसा त्यात जाण्यासाठी. होय होय.
हा.
का मी म्हणते ते खरं का नाही?
होय होय.
त्यांचे काय ते रुची ट्रॅक्ट आहे बरं का, ते तसंच करते तर. आणि ह्याच्यात आता ही उकळी येऊ द्यायची आणि मग त्यातमध्ये सोडायचं बघा. भाजी तर किती भारी आहे, मस्तपैकी एकदम मुटके असराची भाजी आहे बघा. कट तर कसा आलाय. बोल चल का मला बोलायला होता या.
अगं बोल की, माहिती जरा चांगली सांगशील, मला काय कळतंय त्या माहितीतलं एवढं.
बरं, मुंडीचं काय काय फायदा आहे? काय रसात जास्त चांगला म्हणते ती, मग काय खरं आहे का ती? मी काय खात नाही बरं का बोकडाचं मटण, ती तुम्हाला तर माहीतच आहे. मग
म्हणजे जरा असं ना सूप चांगलं असतं प्यायला शरीराला, त्याच्यात ती पाय असते तर ही चार पाय मुंडी. ती चांगलं शिजवून त्याचा सगळा अंश रशात घ्यायचा असतो. ते शरीराला चांगलं असतं.
नेमकं काय होतं त्यानं?
ते गुडघं फिडगं कोणाचं दुखते तर.
म्हणजे शरीरातलं जे कॅल्शियम कमी झाले त्याचा त्यानं फायदा होतोय काय?
हा.
तुमचं ही जुगाड तुम्हाला बरं सुचलाय की.
चांगली भाजी आहे म्हणलं, अंडी आहे ती. भाजीची भाजी आणि अंडीची अंडी होती ती खायला म्हणलं त्याच्यात टाकून.
हे घेतली ती अंडी सोडून त्याने काप मारून पण घेतली ती. आता काय बघा त्याच्यात नुसतं टाकायचं आहे बघा एक काप तर साईडनं आलं काय हो एक काप, हे असा काप पाहिजे बघा.
लय दाबून उड्डील बाहेर निघेल पुन्हा.
मग काय कशा बरोबर खायला आहे?
आई, काय भात केलाय शिजवलाय गरमा गरम भात.
ए?
भात आणि अंड्याची भाजी हाणायची.
करा मग लवकर.
झालं उकळा आला का टाकली अंडी.
टाकली काय?
ए.
बनवले दाखव आपण.